हो शाम। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं।
मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं,
मेरे सरकार आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे सरकार आए हैं।
सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं।
सर्वांना जय हरी, सर्वांना जय हरी. आदेश. वेरूळ गावामध्ये navnath आश्रम मच्छिंद्रनाथ कृपा आशीर्वाद आणि या ठिकाणी आपण 1 एप्रिलपासून तर 8 एप्रिलपर्यंत navnath katha नियोजन केलं. याचे कथाकार आहे अरुणगिरी महाराज, भामाठाण आणि अडबंगनाथ संस्थान. तर आपल्या कथेचा वेळ संध्याकाळी 7 ते 9चा वेळ आहे. त्याच्यानंतर आपलं पारायण, navnath पारायण आपण सकाळी 8 ते 12पर्यंत navnath पारायण करणार आहे. त्याच्यानंतर महाप्रसाद राहील आणि नित्यनियमाचे कार्यक्रम आहेच बाकीचे, परंतु ही कथाचा वेळ आपल्याला उद्यापासून 1 एप्रिल ते 8 एप्रिलपर्यंत कथाचा वेळ आहे. सगळ्यांना माझी विनंती, आव्हान, सर्व मंडळींना याचा आनंद घ्यावा. नाथ भक्त, जय हरी, आदेश.
मेरे सरकार आए।